नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, दोन तुकडे केले आणि शिवसेना स्वतःच्या ताब्यात घेतली. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बोललं जाऊ लागलं की उद्धव ठाकरे आता महाराष्ट्राच्या राजकारणात जवळपास संपलेच आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिवसेना नसून एकनाथ शिंदेचीच शिवसेना खरी आहेत. बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहे. एकनाथ शिंदे हेच खरे शिवसेनेचे शिवसेना प्रमुख असं म्हटलं जाऊ लागलं आणि उद्धव ठाकरे यांना अनेक लोक सोडून जाऊ लागले. मात्र आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील अनेक पक्षप्रवेश होताना आता महाराष्ट्रात दिसत आहे. अनेक जिल्ह्यातून, अनेक तालुक्यातून पदाधिकारी, कार्यकर्ते शिवसेनेचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करताना या ठिकाणी दिसत आहे. अशाच प्रकारचे आता एक मोठा पक्षप्रवेश संभाजीनगर जिल्ह्यातून आपल्याला बघायला मिळत आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील संपर्क प्रमुख विजयराव साळवे यांच्या कार्यक्षेत्रातील असंख्य सहकार्यासह माता भगिनींनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. या माता भगिनीचे आत्मीय स्वागत करत आगामी काळात जोमाने काम करण्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी शहर संघटक सचिन तायडे हे देखील उपस्थित होते. आता राज्यात महापालिका, पंचायत समिती यांच्या निवडणुका लागल्या असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अशा प्रकारे मोठमोठे पक्षप्रवेश होत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र महाराष्ट्रात समोर येत आहे आणि येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत देखील याचा परिणाम होईल आणि उद्धव ठाकरेंचाच भगवा महापालिका निवडणुकात फडकेल असं देखील राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.